डॉक्टर साहेब, मी एवढी गरिबी भोगलेली, एवढी भोगलेली. आळंदीमध्ये मी एका धर्मशाळेत शिकायला होतो. भाडं द्यायचं नव्हतं, पैसे नव्हते, म्हणून धर्मशाळा झाडून काढायची माऊली धर्मशाळा, आणि तिथं राहायचो. आमच्या धर्मशाळेच्या शेजारी तुमचं जसं दुकान आहे तसं एक दुकान होतं. ते काका असायचे, अवचार काका, मला अजून सुद्धा आठवतं त्यांचं नाव. मधुकरी आश्रमाच्या शेजारी होतं अवचार काका. जिथं तेवढे पोरं राहायला होते ना, त्यांच्या सगळ्यांच्या घरचे फोन त्या कॉईन बॉक्सवर यायचे. कॉईन बॉक्स होता, आठवतं कॉईन बॉक्स तुम्हाला? त्या कॉईन बॉक्सवर यायचे. सहा महिने झाले होते आणि मी झाडून काढत होतो आश्रम. झाडून काढत असताना ते काका माझ्याजवळ आले आणि मला म्हणले, काय रे? म्हटलं का सगळ्या पोरांच्या घरचे फोन येतात रे, पण तुझ्या घराचा कोणाचा काही फोन माझ्या मोबाईलवर आला नाही, दुसरीकडे येतो का रे? म्हटलं नाही काका. मग दीड वर्ष झालं इथं राहतोस तू, दीड वर्ष तुझ्या आईचा बापाचा कधी फोन आला नाही. एवढी आठवण ठेवा बस, बाकी काही नाही. कन्हैया व्यासपीठा सोन्याच्या सिंहासनावर बसलेला आहे, सगळ्या गवळणी येत आहेत, सगळ्या चौकून, अरे आमचा कृष्ण, आमचा कान्हा, आमचा कन्हैया, आमचा देव. ते द्वारपाल तर फक्त बघतच राहत आहेत. कुठे त्या एक जणाने विचारलं, कुठे ले कन्हैया, कुठे कुठे कृष्ण? ते द्वारपाल म्हणला, ए कृष्ण कुणाला म्हणतो? द्वारकाधीश म्हणायचं, द्वारकाधीश. त्याला सांगितलं द्वारकाधीश आहे. म्हणजे बरं कुठे द्वारकाधीश दाखव मला, बघतो त्याची द्वारकाधीशी. ऐका ना, सगळ्या गवळणी गोपाळमध्ये गेले, पेंद्या, वाकड्या, बोबड्या, सुदाम्या. बऱ्याच दिवसांना आपली शाळेतली मैत्रीण, शाळेतला मित्र भेटल्याच्या नंतर माणूस कडकडून मिठी मारताना डोळे भरून येतात ना. कन्हैयाला बघ, कन्हैयानं बोबड्याला बघितलं, सुदाम्याला, बोबड्या काय कन्हैया, सुदाम्या, कडकडून देवानं सगळ्याला मिठी मारली. मधुमंगल बघत होता नुसता कन्हैयाकडं, असं बघायचा, नक्षिकांत बघायचा. देवा कृष्णा किती बदललास रे तू, हे सोन्याचं आहे का रे? हे सोन्याचं आहे? हा हे सोन्याचं आहे. अरे बापरे, किती मोठा झालाय आमचा मित्र. सोन्याचं आहे, सोन्या, हा सोन्याचं आहे, हे सगळं तुझं आहे देवा, हा माझंच आहे. मधुमंगल विचारतोय, आम्हाला कधी मिळेल रे असलं? कन्हैयाचे डोळे भरून आले. कन्हैया सांगतोय, मधुमंगला हे सगळं तुमचंच आहे, याच्यात माझं काय?
एवढं मोठं होऊन सुद्धा गरीबाला विसरला नाही देव, गरीबाला विसरला नाही. दोन एकर जमीन घेतली की मित्राला विसरून जातात. जरा थोडासा लाड करणारा नवरा भेटला की गरीब मैत्रिणीला विसरून जाता तुम्ही.
भोला भाला था, सीधा साधा था, मैं तो अनजान था.
असं नाही झालं पाहिजे. आम्ही आज बी एवढ्या मोठ्या गाडीत फिरत असलो, एवढं महाराष्ट्र फिरत असलो, ते आमचे जे मित्र आहेत अजून आम्ही त्यांना भेटतो. बरं आहे ना रे तुझं. एक लक्षात ठेवा भाऊ, शेवटपर्यंत शेवटपर्यंत एक लक्षात ठेवा, आयुष्यात एकच वाक्य लक्षात ठेवा, तुम्ही कुणालाही किती मोठेपणा दाखवा, पण आपला मोठेपणा आपल्या मित्रांजवळ कधी दाखवू नका. आपल्या मित्राला नका सांगू तुम्ही किती मोठे. तुम्ही तुमच्या घरचं किती चांगलं असू द्या, पण ती तुमची सखी आहे ना, बालमैत्रीण आहे ना शाळेतली, आणि गरीबाच्या घरी दिलेली असली ना, तिच्या पुढं फक्त तुम्ही तुमचा मोठेपणा सांगू नका. त्या गवळणीचं, त्या बाईचं जेवढं अंतकरण दुखतं ना तेवढं कधीच नाही दुखत, कारण तुम्ही तुमचा मोठेपणा तिला सांगताय. नाही असं कधी झालं पाहिजे. एका डब्यात भाकरी खाल्लेल्या असतात आपण, एक रुपया मायबापाकडे घेऊन त्यांच्या चिंचा घेऊन तर तुम्ही खाल्लेले आहेत. एक रुपयाची जांभळं घेऊन तुम्ही दोघींनी एकत्रित मीठ लावून खाल्ले, तुम्ही काय तुमचा मोठेपणा सांगताय? भाऊ मी गरिबी भोगलेली, मला माहिती गरिबी सगळं. डॉक्टर साहेब मी एवढी गरिबी भोगलेली, एवढी भोगलेली. आळंदीमध्ये मी एका धर्मशाळेत शिकायला होतो. भाडं द्यायचं नव्हतं, पैसे नव्हते, म्हणून धर्मशाळा झाडून काढायची माऊली धर्मशाळा, आणि तिथं राहायचो. आमच्या धर्मशाळेच्या शेजारी तुमच्या जसं दुकान आहे तसं एक दुकान होतं. ते काका असायचे, अवचार काका, मला अजून सुद्धा आठवतं त्यांचं नाव. मधुकरी आश्रमाच्या शेजारी होतं अवचार काका. जिथं तेवढे पोरं राहायला होते ना, त्यांच्या सगळ्यांच्या घरचे फोन त्या कॉईन बॉक्सवर यायचे. कॉईन बॉक्स होता, आठवतं कॉईन बॉक्स तुम्हाला? त्या कॉईन बॉक्सवर यायचे. सहा महिने झाले होते आणि मी झाडून काढत होतो आश्रम. झाडून काढत असताना ते काका माझ्याजवळ आले आणि मला म्हणले, काय रे? म्हटलं का सगळ्या पोरांच्या घरचे फोन येतात रे, पण तुझ्या घराचा कोणाचा काही फोन माझ्या मोबाईलवर आला नाही, दुसरीकडे येतो का रे? म्हटलं नाही काका. मग दीड वर्ष झालं इथं राहतोस तू, दीड वर्ष तुझ्या आईचा बापाचा कधी फोन आला नाही?
म्हटलं काका नाही हो, असं नाही, पण काका ज्यांनी फोन करायला पाहिजे ते या जगात नाही, नाही जगात. खरं सांगू, आज बी मी त्या काकाकडे जातो ना भेटायला, काकाकडे जातो भेटायला, मला बघितलं ना भाऊ, सगळ्या लोकांना आनंद वाटतो, महाराज एवढे गरीब आहे, गाडीत बसून फिरतायत, एवढे मोठे झाले. पण मला अजून आठवतंय, असं झालं नाही की मी आळंदीत गेलो आणि त्या काकाला भेटलो नाही. काकाला भेटायला गेलो ना, एका दिवशी मी फॉर्च्युनर गाडी घेतली, काकाकडे गेलो ना, गाडीतून खाली उतरले उतरले डोळे भरून आले, मिठी मारली त्यांनी मला. खरंच तुला मायबाप नव्हते पण तू नाव कमवलंस. ज्यांचे ज्यांचे माझ्या कॉईन बॉक्सवर फोन येत होते त्यातला एकही महाराज झाला नाही, पण तू मात्र महाराज झालायस. आणि एवढा मोठा तुला टी व्हीवर बघतो ना, लोकाला फोटो दाखवतो मी, हे होते माझ्याकडे राहत होते, हे महाराज आहेत ना, मी दाखवतो फोटो, माझ्या घरी होते. गड्या एकच आहे बस, मला फार जायचंय, सगळ्याला सोडून जायचंय. आज मलाही तुमचा सगळ्याचा निरोप घ्यायचा आहे. कथा आम्हाला उद्या दुसरी असेल पण तुम्ही नसणार आहेत. सगळे गोपाळ गरीब होते. कन्हैया किती किती हे बघा ना प्रेम आहे. हे सोन्याचं आहे का रे? मधुमंगल विचारतोय. आमचे गुरुजी फार सुंदर कथा सांगतात. हे सोन्याचं आहे? हा मधुमंगला, हे सोन्याचं आहे. अरे बापरे देवा, आम्ही सोनं कधी बघितलंच नाही. किती गरीब होती, पण देवा सोनं नाही बघितलं आम्ही, पण सोन्यापेक्षा जास्त किमतीचा आहेस तू. आम्ही तुझ्या सोबत आहेत, आम्हाला सोन्याची काय गरज आहे. कधीतरी नवऱ्याची गरिबी असते, आपल्या नवऱ्यावर खूप कर्ज असतं, आणि त्यावेळेला एखाद्या वेळेला तुम्हाला एखादा दागिना घ्यायचा असतो ना, नवरा ज्या वेळेला व्याजानं पैसे काढत असतो त्यावेळेला नवऱ्याला म्हणत जा, मालक मालक सोन्याची काही गरज नाही, व्याजानं पैसे काढून सोनं घेण्यात कसला आलाय पुरुषार्थ. मालक मालक हवं तरी आहे ते घेऊन जा आणि कर्ज फेडा, सोनं नको मला, सोन्यापेक्षा जास्त किमतीचे आहेत ना तुम्ही माझ्यासाठी, मला काय करायचंय सोनं. बायको ही सुंदर असण्यापेक्षा बायको ही परिस्थितीमध्ये साथ देणारी असली पाहिजे. दिसायला कशी आहे हे महत्वाचं नाही, नवऱ्याच्या परिस्थितीमध्ये संघर्षामध्ये किती सहकार्य करतं हे महत्वाचं आहे, फार महत्वाचं आहे. विचारतात सगळे गोपाळ, देव सगळ्यासोबत बोलतोय, भेटतोय, सगळ्याचा निरोप भगवान त्या ठिकाणी घेतोय. सगळे गोपाळ आता मात्र द्वारकेला, द्वारकेवरून गोकुळाला निघून जात आहेत.